तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि मागील काही दिवसात म्हणावं की म्हाडाच्या वेगवेगळ्या योजना या मागील काही काळामध्ये राबवल्या गेल्या. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची योजना होती मित्रांनो ती म्हणजे म्हाडाच्या कोकण लॉटरी. कोकण लॉटरीची योजना झालेली आहे, त्याचा निकाल लागलेला आहे आणि विजेत्यांना जे काही इंटिमेशन लेटर आहे ते पाठवायला सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर अतिशय महत्त्वाची योजना आहे आणि ती म्हणजे म्हाडा पुणे गृहनिर्माण योजना. 4186 घरांची लॉटरी जाहीर केली होती मित्रांनो. त्याला आपण पाहिले की मागील काही दिवसापूर्वीच मुदतवाढ देण्यात आलेली होती. आता नेमकं ही जे काही म्हाडाची पुणे लॉटरी आहे त्यामध्ये आपण कोणत्या कोणत्या ठिकाणी साईट व्हिजिट करू शकलो, नेमका आपण साईट व्हिजिट करू शकलो नसेल तर का करू शकलो नाही, किंवा जे काही आता जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची मुदत आहे ते आता लवकरच संपत आलेली आहे आणि अवघा एकच दिवस उरलेला आहे. नेमकं त्याचं शेड्यूल काय आहे ते पुन्हा आपण पाहणार आहोत. आणि त्याशिवाय काही म्हाडाच्या पुणे मंडळाच्या बाबतीतल्या महत्त्वाच्या बाबीवर आज आपण डिस्कशन करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, जे काही 4186 घरांची लॉटरी जी काही जाहीर झालेली आहे त्याच्यापैकी बरेच ठिकाणी असे आहेत की जे चांगल्या लोकॅलिटीमध्ये आहेत, चांगल्या ठिकाणी आहेत आणि कम्पेअर टू मार्केट व्हॅल्यू ती बऱ्यापैकी स्वस्त आहेत. परंतु आपण पाहिलेलं आहे की मागील अनेक दिवसापासून RK property न्यूजमध्ये जास्त अपडेट पुण्याचे आलेले नाही आहेत. त्याच्यामध्ये काही कारण आहेत मित्रांनो, ते सांगणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही पुणे लॉटरी आहे त्याला आता जे काही ऑनलाईन अर्ज करण्याची जे काही मुदत आहे ती अखेर जवळ आलेली आहे आणि जी काही मुदत आहे मित्रांनो ती उद्या अर्थातच 20 नोव्हेंबर रोजी संपणार आहे. नेमकं याचं वेळापत्रक काय आपण पाहणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, जे काही वेळापत्रक आहे तर आपण पाहिले की 11 सप्टेंबर 2025 रोजी याची सुरुवात झालेली होती, याची जाहिरात आलेली होती. त्याच्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची जी काही अखेरची तारीख आहे ती आहे 20 नोव्हेंबर 2025 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. लक्षात घ्या, अर्थातच उद्या याची अंतिम मुदत आहे रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. आणि म्हणून ज्यांना ज्यांना पुणे लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करता आले नाही, काही कारणास्तव करू शकले नाही, त्यांच्यासाठी हा रिमाइंडर व्हिडिओ मित्रांनो, तुम्ही उद्या यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, ज्यांना ऑनलाईन अर्ज करायचे राहून गेले असतील, ज्यांचं पेमेंट करायचं राहून गेलं असेल, अशांसाठी नक्कीच महत्त्वाची बाब आहे की 20 नोव्हेंबर 2025 पर्यंत तुम्ही ऑनलाईन अर्ज करा. ऑनलाईन पेमेंटची सुद्धा मित्रांनो तारीख जे काही मुदत आहे ती 20 नोव्हेंबर 2025 ही ऑनलाईन पेमेंटची सुद्धा तारीख आहे. त्यानंतर जे काही NEFT किंवा RTGS, तुम्हाला बँकेमध्ये जाऊन जरी NEFT करायचे असेल, RTGS करायचे असेल तर तुम्ही 21 नोव्हेंबर 2025 दुपारी 4 वाजेपर्यंत तुम्ही हे पेमेंट करू शकता. पण त्यासाठी महत्त्वाची बाब मित्रांनो, तुम्हाला त्याचं जे चलन आहे, चलन हे उद्याच तुम्हाला जनरेट करून ठेवावं लागणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे ऑनलाईन पेमेंट तुम्हाला उद्या करायचं आहे रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत, अर्थात 12 वाजेपर्यंत. पण तुम्हाला जर परवाला जर तुम्हाला NEFT किंवा RTGS करायचं असेल तर त्याचं चलन तुम्हाला उद्या जनरेट करून ठेवावं लागणार आहे, कारण ते परवाला जनरेट होणार नाही. त्यानंतर मित्रांनो जे काही ड्राफ्ट लिस्ट आहे, पहिली ड्राफ्ट लिस्ट, पहिली प्रारूप यादी लागणार आहे मित्रांनो 4 डिसेंबर 2025 संध्याकाळी 6 वाजता ही पहिली प्रारूप यादी जाहीर होणार आहे. त्यानंतर फायनल ड्राफ्ट लिस्ट, फायनल यादी लागणार आहे 8 डिसेंबर 2025 संध्याकाळी 6 वाजता. त्याच्यानंतर मित्रांनो अतिशय महत्त्वाचं आहे की लॉटरी कधी होणार आहे, तर लॉटरीची डेट आहे मित्रांनो 11 डिसेंबर 2025 सकाळी दुपारी 12 वाजता, म्हणजे 11 वाजून 59 मिनिटाला हा ड्रॉ होणार आहे. अर्थातच दुपारी 12 वाजता याचा टायमिंग ठेवला, नॉर्मली टायमिंग असतो 10 साडेदहाच्या दरम्यान, पण इथे टायमिंग ठेवलेलं मित्रांनो 12 वाजता. आणि रिफंड तुम्हाला जे काही ज्यांना या लॉटरीमध्ये घरे लागणार नाहीत अशांसाठी जे काही रिफंड आहे मित्रांनो ते स्टार्ट होणार आहे 15 डिसेंबर 2025 पासून, म्हणजे दुपारी 12 वाजल्यापासून याचं पेमेंट स्टार्ट होईल आणि पुढील आठवड्याभरात किंवा 15 दिवसामध्ये तुमचं हे पेमेंट तुमच्या अकाउंटला जमा केलं जाईल. असं नाही की फक्त जे काही पेमेंटची डेट आहे की चला पेमेंट 15 डिसेंबरला होणार आहे म्हणजे 15 डिसेंबरला सर्वांचं पेमेंट जमा होईल असं अजिबात नाही. पुढील 10 ते 15 दिवसात तुमचं पेमेंट तुमच्या अकाउंटला जमा केलं जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं की सर RK sir तुम्ही पुण्याचे व्हिजिट का केले नाही, किंवा अनेकांना असं वाटतं की पुण्याचे खूप कमी व्हिजिट तुम्ही केलेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये कारण जर पाहायचे म्हणजे बेसिक कारण आहेत. पहिलं आहे की आम्ही साईट व्हिजिट सुरू केलेली होती, त्याच्या संदर्भातला मी व्हिडिओ ऑलरेडी त्या दिवशी अपलोड केला होता ज्या दिवशी आम्ही साईट व्हिजिट केली होती आणि त्या दिवशी मी सांगितलं होतं की मी साईट व्हिजिट करणार आहोत. पहिला आपण ते व्हिडिओ पाहूया काय आहे.
तर मित्रांनो, सध्या मी आहे मुंबई पुणे हायवेवरती आणि तुम्ही पाहू शकता इथून पुणे जवळजवळ 52 किलोमीटर आहे, म्हणजे अजून 52 किलोमीटरचा प्रवास आहे. मुंबईवरनं प्रवास करतोय. आता तुम्ही विचारा सर तुम्ही पिकनिकला चाललीत का, तर अजिबात नाही. तुम्ही कुठे फिरायला चाललात का, तर अजिबात नाही. मित्रांनो मी चाललोय आपले नेहमीचंच म्हाडाचं अपडेट घेण्यासाठी. पुण्यामध्ये जे काही म्हाडाची लॉटरी आलेली आहे त्या म्हाडाची लॉटरीची साईट व्हिजिट करा अशी अनेकांनी कमेंट्स केल्या होत्या आणि म्हणून आता आपण सुरू केलेली मित्रांनो पुण्याची साईट व्हिजिट आपण सुरू केलेली आहे. आणि पुण्यामध्ये जे काही प्रकल्प आहेत प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या ठिकाणी जाऊन आपण पुण्यातील सगळ्या प्रकल्पाची माहिती घेऊन येणार. सॅम्पल फ्लॅट कुठे आहे, लोकॅलिटी कशी आहे, मार्केट व्हॅल्यू काय आहे, बाजारभाव काय आहे, कनेक्टिव्हिटी कशी आहे, ही सगळी माहिती आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत.
आता हा व्हिडिओ बनवल्याच्या नंतर मित्रांनो आम्ही त्या दिवशी आम्हाला उशीर झालेला, आम्ही संध्याकाळी चाकणचा प्रकल्प केला. चाकणचा प्रकल्प करता करताच आम्हाला तिथे संध्याकाळ झाली. त्यानंतर तळेगावचा प्रकल्प आमचं टार्गेट होतं. तळेगावचं केल्यानंतर आम्ही जे काही किवळे, रावे, ताथवडे, वाकड, बालेवाडी हा जो काही एरिया आहे हा आम्हाला कव्हर करायचा होता. त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही म्हणजे सुरुवात केलेली होती. परंतु दुसऱ्या दिवशी मित्रांनो प्रचंड पाऊस होता, खूप पाऊस होता आणि त्या पावसामध्ये सुद्धा आम्हाला ते अपडेट घेता.
तर मित्रांनो जसं मी सांगितलं की तुम्हाला आपण पुण्याची व्हिजिट सुरू केलेली आहे आणि काल आपण चाकणचा संपूर्ण प्रकल्प कव्हर केलेला आहे, कारण काल पुण्याला पोहोचायला बराच उशीर झाला होता मित्रांनो. संध्याकाळी जवळजवळ 4 वाजता पोहोचलो, ट्रॅफिक खूप होतं घाटामध्ये आणि काल एकच प्रोजेक्ट कव्हर झाला. आणि आज आम्ही सकाळीच प्लॅन केलं होतं की बाकीचे जे काही प्रकल्प आहेत ते कव्हर करूया, पण तुम्ही पाहू शकता काही कंडिशन आहे बाहेर, प्रचंड पाऊस आहे.
प्रचंड ट्रॅफिक जाम आहे आणि त्याच्यामुळं खरंच अशा वेळेस साईट व्हिजिट करणं संयुक्तिक ठरेल का, हाही खूप मोठा प्रश्न आहे. कारण जे काही आपण साईट व्हिजिट ठरवली होती पुण्याची, ती अशा काही कारणामुळे, म्हणजे आता बघा की तुम्ही प्रचंड पाऊस सध्या पडतोय, मी आता गाडी चालवतोय आणि तुम्ही पाहू शकता समोरची कंडिशन की प्रचंड पाऊस पडतोय. त्याच्यामुळे कसं होतं की सगळ्या ठिकाणी जाणं शक्य होत नाही आणि साईटला जाऊन पण उपयोग होत नाही, कारण तिथे आम्हाला छत्री घेऊन बसावं लागतं. आणि बघूया मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये जेवढे प्रकल्प करता येतील, आता पाऊस तर आहे, आम्ही थांबणार आहे साईडला, आता मी साईट व्हिजिट करू शकत नाही किंवा अपडेट देऊ शकत नाही. बघूया आता पुढे पाऊस जर थांबला तर नक्कीच पुढचे प्रकल्प मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.
आली नाही, म्हणजे अचानक आलेला पाऊस होता, म्हणजे जे सरतेशेवटी येणारा पाऊस असतो ना की 2 ते 3 दिवस आभाळ येत होतं, परंतु त्या दिवशी आम्ही जसं सुरुवात केली अक्षरशः खूप पाऊस होता आणि त्या पावसामध्ये आम्हाला ते अपडेट देता आले नाही. पहिली गोष्ट अशी की खूप कमी वेळ मिळतो पुण्यामध्ये साईट व्हिजिट करायला आणि जो काही दिवस मिळतात म्हणजे शनिवार रविवार असेल तर त्या दिवशी मात्र अशा जर काही अडचणी आल्या तर नक्कीच आम्हाला ते साईट व्हिजिट करता येत नाही. याच्यापूर्वी मी पुण्याची जाहिरात दिली होती मित्रांनो की पुण्यामधून जर कोणी इंटरेस्टेड असेल साईट व्हिजिट करण्यासाठी ॲज अ पत्रकार, म्हणजे आमच्या RK property news सोबत काम करायला तयार असेल तर मी ती जाहिरात दिली होती, पण पुण्यातून जास्त रिस्पॉन्स आले नाही. म्हणजे एक पत्रकार म्हणून की सर मी तयार आहे, पुण्यामध्ये मी करू शकतो, मी साईट व्हिजिट करू शकतो, असे जास्त कोणी आपल्याकडे एंट्रीज आलेले नाही, ते कारण आहे. आणि त्याच्यामुळं आम्हाला त्या पावसामध्ये आम्हाला ते अपडेट देता आले नाही. त्याच्यापूर्वीची लॉटरी जर विचार केला तर सन 2024मध्ये सुद्धा आम्ही पुण्याचे प्रकल्प बऱ्याचपैकी साईट व्हिजिट केली होती, पण तिथे सुद्धा एक अडचण आली होती. नेमका अडचण काय होती सांगणार आहे. पहिलं असं मित्रांनो, आम्ही मागच्या म्हणजे 2024च्या लॉटरीमध्ये सुद्धा मी 856 जो काही स्कीम कोड क्रमांक आहे वारीवन उर्से या ठिकाणचा मी प्रकल्प केला. तो प्रकल्प केल्यानंतर आम्ही रोहन आनंद जो काही प्रकल्प आहे सोमाटणे येथील प्रकल्प केला. तो प्रकल्प केल्यानंतर मित्रांनो मी ज्यावेळेस मेन रोडने आम्ही ताथवडेकडे निघालो त्यावेळेस रस्त्यामध्ये आमच्या गाडीला मागून डॅश केलं आणि डॅश केल्यामुळं आमचा जो काही पुढचं नियोजन होतं तो पूर्णपणे बारगळलेलं होतं, म्हणजे पुढे आम्हाला काहीही करता आलं नाही आणि सोबत फॅमिली होती आणि तो प्रकल्प कव्हर करून आम्ही दिवाळीसाठी गावी जाणार होतो आणि त्याच्यामुळे डॅश केल्यामुळे काय झालं की परत अडचणी आल्या, परत काय करायचं, पोलीस केस करायची, काय करायचं, आम्ही एवढ्या भानगडीत पडलो नाही कारण आम्हाला सगळे प्रकल्प कव्हर करायचे होते. नॉर्मली आमचं बोलणं झालं, खूप मोठं डॅमेज नव्हतं झालं, पण डॅश केल्यामुळे कसं झालं की सगळं गाडी थांबली, ट्रॅफिक थांबलं, गाड्या थांबल्या, मग ते परत मेंटल आपली जी मानसिकता असते ती राहत नाही की आता मला पुढे हे करायचं आहे. त्याच्यानंतर मी माझ्या एका मित्राला फोन केला, नांदेड सिटीजवळ राहतो, त्याला फोन केला असं असं झालेलं आहे. मग तो बोलला की गाडी घेऊन इकडेच ये, इकडे माझे ओळखीचे मेकॅनिक आहेत, आपण त्यांच्याकडे रिपेअरिंगची कामं करूया. मग मी रात्री त्यांच्याकडे पोहोचलो, मग रात्री ते मेकॅनिकल होते, तो बोलले की सर आता तर काम होणार नाही, तुम्ही गाडी सोडा आमच्या गॅरेजला आणि उद्या मी ते काम तुम्हाला करून देईल, कारण आता सगळी लोकं गेलेली आहेत. मग मी त्यांच्याकडे गॅरेजला गाडी सोडली, नांदेड सिटीच्या थोडं अलीकडेच त्यांचं गल्लीमध्ये कुठेतरी गॅरेज होतं, तिथे आम्ही ती गाडी सोडली आणि परत मग दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत ते गाडीचं रिपेअरिंग झालं, म्हणजे ते जे काही डॅमेज वगैरे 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 होते ते झालं. पण तोपर्यंत मग आमचा जो प्लॅन होतं पुढचं सगळं प्लॅन बारगळलं आणि जो काही मूड असतो फॅमिलीचा म्हणा किंवा छोट्या मुलांचा म्हणा, तो मूड ऑफ झाला. मग आम्ही सिंहगडला गेलो. सिंहगडावर जाऊन मी एक व्हिडिओ बनवला होता की पुणेकरांची माफी मागितली होती सिंहगडावरनं की आम्ही व्हिडिओ बनवू शकलो नाही या कारणास्तव, आणि म्हणून तिथून आम्ही नंतर दिवाळीसाठी गावी निघून गेलो.
त्यावेळेस जे आम्ही प्रकल्प कव्हर केले होते त्यावेळेस त्याच्या अगोदर त्या काळामध्ये रोहन आनंद तिथे गेलो, तिथे आम्हाला आतमध्ये शूटिंग करता आलं नाही, म्हणून तिथे सुद्धा एक डिसअपॉइंट झालो होतो आम्ही की आम्हाला शूटिंग नाही करता आलं, आम्हाला सॅम्पल फ्लॅट बघता नाही आला. आणि म्हणून काही असे कारण होते की त्यावेळेस सुद्धा आम्हाला प्रॉपरली व्हिडिओ बनवता आले नाही. यावेळेस सुद्धा नियोजन केलेलं आम्ही, पण बऱ्याच अडचणी आहेत मित्रांनो. ट्रॅफिक एवढं आहे खंडाळा घाटात, लोणावळा घाटात एवढं ट्रॅफिक असतं की गाडी घेऊन जाणं किंवा परत ते पोहोचणं, परत ते येणं, त्याच्यामध्ये सुद्धा खूप वेळ जातो. म्हणून आम्ही फक्त चाकणचा प्रकल्प करू शकलो, पण त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जे नियोजन होतं ते पूर्णपणे बारगळलेलं होतं आणि त्याच्यामुळे सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी प्रॉपरली अपडेट देता आले नाही. तरीसुद्धा हरकत नाही, परंतु मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते की जरी आम्हाला प्रत्यक्ष तिथे हजर होता आलं नाही तरी आमचे अनेक यूट्यूबर सहकारी आहेत जे हे काम इमान इतबारे करत आहेत. तर मी काही नावं वाचून दाखवतो मित्रांनो, जे यूट्यूबर सहकारी जे सातत्यानं म्हणजे म्हाडाचे किंवा सिडकोचे अपडेट देत असतात. त्याच्यामध्ये मी प्रमुख नाव घेऊ इच्छितो. आमचे चांगले मित्र आहेत, टेक्निकल गुरु जे चॅनल चालवतात ते आहेत, टेक्निकल गुरु आहेत, गीताज ज्ञान आहेत, मॅडम गीताज ज्ञान ह्या मॅडमसुद्धा अनेक ठिकाणी जाऊन व्हिजिट करतात, सगळे अपडेट देतात, सातत्याने त्या प्रयत्नशील असतात. Kishore travel blog, Kishore travel blog हे सर सुद्धा आहेत की जे सातत्यानं आपल्याला अपडेट देत आहेत. आता नव्याने आपल्याकडे जे जॉईन झालेले आहेत नितेश पिंजारी हे सुद्धा खूप चांगलं काम करत आहेत. पूजा उजगरे मॅडम आहेत, त्यासुद्धा आपण पाहिलं की बऱ्याचपैकी आपल्याला अपडेट देत आहेत. इन्व्हेस्टपूर आहे, इन्व्हेस्टपूर सुद्धा जे टेक चॅनल आहे ते सुद्धा आपल्याला सातत्यानं माहिती देत आहेत. अफोर्डेबल होम्स, आता नव्याने कोण कोण आलेलं आहे, अफोर्डेबल होम्स आलेलं आहेत, रिअल जे काही इन्व्हेस्टमेंट मराठी आलेले आहेत, माहिती मास्टर आलेले आहेत, प्रॉपर्टी इन्फो विथ सागर हे सुद्धा आता काम करत आहेत. त्याच्याशी आपले जे जुने सहकारी आहेत प्रवीण रिअल इस्टेट हे सुद्धा जुने सहकारी जे अनेक वर्षापासून काम करत आहेत. हे सगळे आमचे सहकारी आहेत मित्रांनो, जे सातत्यानं म्हाडा संदर्भातले किंवा शासकीय योजनेसंदर्भातले व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचवत असतात. आणि नक्कीच मी त्यांचं अप्रिशिएशन करेल, त्यांना मी खरंच त्यांचं गुणगान करेल आणि सांगेल की तुम्ही आमच्या परिवारामध्ये आलात, यूट्यूब परिवारामध्ये आलेला आहात आणि सगळं आपण एक फॅमिली आहोत, आपण सगळे एक परिवार आहोत. आणि ज्या ज्या जशा जशा आपल्याला काम करता येईल, ज्या पद्धतीने आपल्याला काम करता येईल, जसं आपल्याला वेळ मिळेल तसं तसं काम करत राहा आणि जे काही योजना आहे ते सर्वसामान्यांपर्यंत पोहोचत राहा. सर्वांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा देतो की त्यांच्यासुद्धा यूट्यूब चॅनलची भरभराट हो. आता महत्त्वाचं मित्रांनो, तुम्ही हे जे काही चॅनलचे नाव घेतले त्या चॅनलला व्हिजिट करा, त्याच्यावरती सुद्धा पुण्यातील वेगवेगळे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. तेथील मार्केट कंपॅरिझन म्हणा किंवा साईट व्हिजिट म्हणा, सॅम्पल फ्लॅट म्हणा किंवा इतर ज्या काही गोष्टी आहेत. म्हणजे मी सांगितलं की टेक्निकल गुरु जे आहेत सहकारी, आमचं सातत्यानं बोलणं असतं फोनवरती, सर कसं चालेल तुमचं काम काय नाही. पूजा उजगरे मॅडम आहेत, त्यासुद्धा आम्ही सातत्यानं आम्ही कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि आम्ही भेटतो पण. आणि म्हणून मित्रांनो असं नाही की आम्ही एकमेकाचे विरोधक आहोत, नाही मला सर्वात पहिले तिथला व्हिडिओ करायचा, मला ह्याच्या अगोदर व्हिडिओ करायचा, असे अजिबात नाही. आपापल्या पद्धतीनं प्रत्येकजण हे काम करत आहे आणि इमानदारीने काम करत आहे.
म्हणून मित्रांनो, आता जे पुणेकर आहेत, पुणेकरांना मला विशेष सांगायचे मित्रांनो, खरं तर मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही प्रत्यक्ष फील्डवरती काम करू शकलो नाही यावेळेस, पण पुढील वेळेस नक्की आम्ही तसा प्रयत्न करू, कारण आमची टीम जी आहे ती प्रॉपरली मॅनेज म्हणजे आमची टीम आहे ती वेगवेगळ्या पद्धतीने काम करते, वेगवेगळ्या ठिकाणी काम करते, पण सगळ्या ठिकाणी पोहोचणं शक्य होत नाही. आणि म्हणून मित्रांनो, आणि दुसरी गोष्ट की आम्ही काय फुल टाईम यूट्यूबर नाही होत, आम्ही आमचे कामं सांभाळून, आम्ही आमचं ऑफिस सांभाळून ही सगळी कामं करत असतो. आणि पुन्हा एकदा सर्व पुणेकरांचं मी खरंच मनापासून दिलगिरी व्यक्त करतो की आम्ही यावेळेस सगळ्या ठिकाणी जाऊ शकलो नाही, तरीसुद्धा पुढील जे काही योजना येतील त्याची आम्ही माहिती नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. यानंतर सुद्धा ज्या काही योजना जाहीर होतील त्याची आम्ही माहिती देण्याचा प्रयत्न करू. मुंबईमध्ये जे काही आता लॉटरी येणार मित्रांनो, मार्चमध्ये जवळजवळ 5000 घरांची लॉटरी येणार आहे, त्याचे सुद्धा आम्ही ऑलरेडी अपडेट देतोय, साईट व्हिजिट करतोय, कोणत्या कोणत्या ठिकाणी घरे आहेत, ती घरे कशी आहेत याचंही सुद्धा आम्ही आतापासूनच सुरुवात केलेली आहे. कारण आम्ही मुंबईत राहतो मित्रांनो, त्याच्यामुळं मुंबईतल्या व्हिजिट ह्या खूप सोप्या पडतात. लवकरच PMRDची सुद्धा लॉटरी येणार आहे पुण्यामध्ये. PMRDद्वारे सुद्धा जे काही अफोर्डेबल हाऊसिंग आहे त्याच्या अंतर्गत सुद्धा बरीच घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आणि म्हणून येणाऱ्या काही काळामध्ये सुद्धा बऱ्याच योजना आहेत शासनाच्या, ज्या आपल्यासाठी शासन घेऊन येणार आहे. आणि म्हणून मित्रांनो, पुन्हा एकदा जे काही ज्यांना काही कारणास्तव ऑनलाईन अर्ज करता आले नाही म्हाडाच्या पुणे लॉटरीसाठी त्यांनी अर्ज करून घ्यावे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.